नमस्कार, मी Prashant Kadam. पूजा खेडकर प्रकरणामध्ये UPSCनं अखेर कारवाई केलेली आहे. काय कारवाई झालेली आहे तर पूजाचं प्रशिक्षणार्थी IAS पद म्हणजे प्रोव्हिजनल कॅन्डिडेचर रद्द करण्यात आलेलं आहे. तिची ही पोस्ट रद्द करण्यात आलेली आहे आणि भविष्यात तिला कुठलीही UPSCची परीक्षा देण्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे, डिबार करण्यात आलेला आहे. पण पूजावरती कारवाई ही झाली अर्धवट बातमी, त्याच्यातली खरी बातमी पुढे आहे आणि ती बातमी अशी आहे की या सगळ्यामध्ये UPSC मात्र स्वस्तात सुटलेली आहे. केवळ पूजा खेडकरचा बळी देऊन UPSC या संपूर्ण प्रकरणामध्ये सिस्टीमवरती, व्यवस्थेवरती जे प्रश्न निर्माण झालेले होते त्याच्यापासून इतक्या सहज सुटू शकत नाही. आणि त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे? पूजा खेडकर UPSC परीक्षा पास झालेली होती 2021मध्ये, 2022ची तिची पोस्टिंग आहे. 2 वर्षांपासून ती या सेवेमध्ये आहे आणि लक्षात घ्या की तिच्या त्या दिव्यांग प्रमाणपत्राबद्दल प्रश्न निर्माण झाल्यानंतर तिला अनेक वेळा संधी दिली गेली. ती संधी तिनं अनेकदा नाकारली, काही वेळा वेगळीच उत्तर दिली आणि त्याच्यानंतर ती 2 वर्षांपासून या सेवेत त्याच सगळ्या गोष्टींच्या आधारावरती कार्यरत होती. आता प्रश्न आहे की UPSC मधले ते कोण अधिकारी होते, DOPTतले ते कोण अधिकारी होते की ज्यांनी पूजा खेडकरबद्दल हे काही संशयास्पद दिसतंय असं जाणवल्यानंतर सुद्धा तिला सेवेत कायम ठेवलं. तिचा हा जो उद्दामपणा होता UPSCनं बोलावून सुद्धा न जाण्याचा, एम्सच्या मेडिकल ऑफिसर्सनं बोलवून सुद्धा न जाण्याचा, हा नेमका कोणाच्या आशीर्वादानं आलेला होता याचं उत्तर न देताच पूजा खेडकरची कारवाई होणार असेल तर हे व्यवस्था दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं पाऊल नाहीये. हे केवळ एका प्रकरणामध्ये एका व्यक्तीचा बळी देऊन पुन्हा नव्या गोष्टींना आपण जन्म देऊ आणि त्यामुळंच UPSC या संपूर्ण प्रकरणामध्ये काही प्रश्न जे आहेत ते देण्यास बांधील आहे. आज जे कारवाईचं पत्र आहे ते मी बघितलं. हे कारवाईचं पत्र आहे 31 जुलै म्हणजे आजच्या तारखेचं. त्याच्यामध्ये सुरुवातीला हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की 18 जुलैला UPSCनं पूजाला या संपूर्ण प्रकरणामध्ये नोटीस बजावलेली होती आणि तिला 25 जुलै म्हणजे एका आठवड्यामध्ये तिचं उत्तर जे आहे ते सादर करण्यास वेळ दिलेला होता. पूजाचं म्हणणं होतं की तिला हा वेळ कमी पडतोय आणि म्हणून तिनं 4 ऑगस्टपर्यंतची मुदत मागितलेली होती, पण UPSCनं ही मुदत तिला दिली ती फक्त 30 जुलै म्हणजे आणखीन 5 दिवसांची मुदत वाढवून दिली. ती दुपारी काल 3:30 वाजता संपली आणि त्याच्यानंतर ही कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. कारण त्याचवेळी तिला हे क्लिअर करण्यात आलेलं होतं की ही शेवटची संधी आहे, तिला फर्दर एक्सटेन्शन ऑफ टाईम तिला कुठेही मिळणार नाही आणि जर या वेळेत तिचं उत्तर आलं नाही तर आम्ही कारवाई करू. म्हणजे एक लक्षात येतंय आपल्या की पूजाचं उत्तर येण्याच्या आधीच UPSCनं तिचा रिस्पॉन्स न आल्यामुळं ही कारवाई केलेली आहे.
जर पूजाचं उत्तर आलं असतं तर कदाचित UPSCच्या अधिकाऱ्यांच्याबद्दल सुद्धा काही प्रश्न निर्माण झाले असते. तिनं हे सगळं नेमकं केलं कुठून, काय तिचं म्हणणं नेमकं काय आहे, त्याच्या आधारे काही व्यवस्थेतले प्रश्न निर्माण झाले असते. पण हे झालेलं नाहीये. आता अजून एक गोष्ट आहे, UPSCनं या पत्रकामध्ये हे सांगितलेलं आहे की म्हणजे तिच्यावरती कारवाई करण्याचा एक लीगल बेस UPSCनं काय शोधलेला आहे, तर तिनं जे रेकॉर्ड्स आम्ही तपासले त्याच्यानंतर हे दिसतंय की तिनं UPSCचे अटेम्प्ट्स देण्यासंदर्भात जे नियम असतात की ठराविक अटेम्प्ट्स तुम्हाला देता येऊ शकतात, त्या नियमांचा भंग केलेला आहे आणि त्यामुळं तिचं हे प्रोव्हिजनल कॅन्डिडेचर जे आहे, प्रशिक्षणार्थी उमेदवारी, ती रद्द करण्यात आलेली आहे आणि भविष्यातल्या कुठल्याही प्रकारच्या सिलेक्शनपासून तिला वंचित, डिबार करण्यात आलेला आहे. सोबतच दोन पॅराग्राफ खालचे जे आहेत ते अजून महत्त्वाचे आहेत. UPSCनं असं म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही 2009 ते 2023 म्हणजे जवळपास 15 वर्षामधल्या विद्यार्थ्यांची तपासणी केली की कुणी एकापेक्षा जास्त अटेम्प्ट्स तर दिलेले नाही आहेत ना, आणि त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ आम्हाला पूजा खेडकरचं उदाहरण सापडलेलं आहे. आता खरं तर UPSCच्या या स्पष्टीकरणावरती इतक्या सहजपणे आपण विश्वास ठेवायचा का? कारण जी पूजा खेडकर स्वतःचं वडिलांचं नाव बदलून इतक्या सहजपणे एकापेक्षा जास्त अटेम्प्ट देते, ती व्यवस्था त्याच्यामध्ये आधीच काही दोष असल्याशिवाय तिला हे कसं काय सहज शक्य होऊ शकतं? आणि त्यामुळं 15,000 लोकांना, म्हणजे जे फायनलपर्यंत पोहोचले होते त्या 15,000 लोकांचीच चौकशी याच्यामध्ये अर्थात करण्यात आलेली आहे, तपासणी करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार UPSCनं असं म्हटलंय की एकापेक्षा जास्त अटेम्प्ट दिल्याचं कुणीही याच्यामध्ये आम्हाला दुसरं आढळलेलं नाहीये. म्हणजे हा प्रकार केवळ आमच्या बाबतीत पूजा खेडकरनंच करून दाखवला आणि तिच्यावरती आम्ही कारवाई केलेली आहे, आमची व्यवस्था जी आहे ती सुदृढ आहे, सक्षम आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न एक प्रकारे UPSCने केलेला आहे. आता या प्रकरणानंतर अनेक अशी इतर पण प्रकरणं समोर येऊ लागलेली होती. काही प्रकरणांची खाजगीत चर्चा होत होती की इतर सुद्धा काही अधिकारी अशाच पद्धतीनं फेक सर्टिफिकेट मिळवून व्यवस्थेमध्ये शिरलेले आहेत का? पण 2009 ते 23 UPSCनं या सगळ्यांना तरी किमान क्लीन चिट दिलेली आहे. धक्कादायक काय आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये UPSCचं पुढचं स्पष्टीकरण, कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो तो पार्ट आणि मग नंतर आपण त्याचा अर्थ समजून घेऊ. त्यांचं असं म्हणणं आहे की so far as the complaint regarding the submission of false certificates are concerned, UPSC wishes to clarify that it does only a preliminary scrutiny of the certificates. म्हणजे दिव्यांग प्रमाणपत्राच्या बद्दलचा जो वाद आहे त्याच्यामध्ये UPSC हे क्लिअर करू इच्छिते की आम्ही फक्त प्राथमिक तपासणी करत असतो. काय तपासणी करतात ते? तर सर्टिफिकेट हे एखाद्या जबाबदार संस्थेनं, कॉम्पिटंट ऑथॉरिटीनं इश्यू केलेलं आहे की नाही, ते कुठल्या वर्षाचं आहे, ते इश्यू करण्याची, ते जाहीर करण्याची तारीख नेमकी काय आहे, त्या सर्टिफिकेटवरती काही ओव्हर रायटिंग आहे की नाही, ते ठराविक फॉर्मॅटमध्ये आहे की नाही. आणि UPSC पुढं असं पण म्हणते की जनरली आम्ही ते जेन्युन सर्टिफिकेट आहे असं समजतो, जर ते कॉम्पिटेंट ऑथॉरिटीनं चेक करून एकदा दिलेलं आहे. म्हणजे आता ते शेवटी असं म्हणतायत, UPSC neither has mandate nor the wherewithal to check the veracity of thousands of certificates submitted by the candidates every year. However, it is understood that scrutiny and verification of genuineness of certificate is carried out by the authorities mandated with this task. म्हणजे एखाद्या कॉम्पिटंट ऑथॉरिटीनं आम्हाला ते दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र दिलं की आम्ही ते योग्य मानतो, जनरली त्या ज्या काही गोष्टी आम्हाला चेक करायच्या असतात त्या चेक करतो आणि त्याच्यानंतर आमचं काम संपतं, आम्हाला त्याच्यामध्ये चौकशीचे अधिकार नाही आहेत असं म्हणत UPSCनं हात वर केलेले आहेत. हे असं मी का म्हणतोय याचं कारण लक्षात घ्या. पूजा खेडकर प्रकरणामध्ये तिनं सुद्धा कॉम्पिटंट ऑथॉरिटीचंच लेटर जे आहे ते दिलेलं होतं, बरोबर आहे. तुम्हाला जे सिव्हिल हॉस्पिटल्स लागतात त्याच्यातून तिनं प्रमाणपत्र दिलेलं होतं. पण ज्या क्षणी तुमच्या लक्षात आलेलं होतं की त्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे, त्याच्यानंतर चेक करण्याचं काम तुम्ही इतक्या ढिलाईनं केलं, त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. जर सोशल मीडियावरती ते ऑडीचे फोटो आले नसते, पूजा खेडकरच्या प्रकरणाची चर्चा सोशल माध्यमांवरती वैभव कोकाटसारख्या ट्विटरवरच्या एखाद्या व्यक्तीनं केली नसती, तर कदाचित या सगळ्या प्रकरणावरती पडदा पडला असता आणि पूजा खेडकरचं हे सगळं प्रकरण व्यवस्थेनं ढेकर देऊन पचवलं असतं. आणि त्यामुळं आम्हाला अधिकार नाही आहेत, आमचं ते काम नाही आहे, आम्ही फक्त एवढ्याच गोष्टी चेक करतो असं म्हणून UPSCनं दिव्यांग प्रमाणपत्रांचा जो एक सर्वात गंभीर मुद्दा आहे की जी प्रमाणपत्र खरी आहेत की खोटी, आणि जर एक पूजा खेडकर या लेवलला जाऊन हे प्रमाणपत्र मिळवू शकते तर असे प्रकार इतिहासामध्ये आधीही झाले असतील. पूजा खेडकरला काही स्वप्न पडलं नव्हतं, अचानकपणे तिने हे धाडस केलं नसेलच, तिला पण काहीतरी कुठून तरी लिंक सापडली असेल की असं होऊ शकतं, आपण हे करू शकतो. त्यामुळं UPSCनं सरळ सरळ हात वर केलेले आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये. केवळ एकापेक्षा जास्त म्हणजे ठराविक अटेम्प्टपेक्षा जास्त अटेम्प्ट दिले याच एका प्रकरणामध्ये पूजा खेडकर त्यांना सापडली असं UPSCचं परिपत्रक म्हणतंय. बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये UPSCनं काहीही म्हटलेलं नाहीये आणि त्यामुळं प्रश्न जे आहेत ते व्यवस्थेवरचे कायम आहेत. पूजा खेडकरवर कारवाई केवळ तिचा बळीचा बकरा करून UPSC स्वस्तात सुटू शकत नाही आणि नाही पाहिजे सुटली, कारण लाखो विद्यार्थी दरवर्षी परीक्षा देत असतात, त्यांची स्वप्न असतात आणि जर व्यवस्था आपली इतकी म्हणजे खिळखिळी झाली असेल तर या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा तो प्रश्न आहे. म्हणजे मला तर एक कळत नाहीये की प्रिलिम, त्याच्यानंतर मेन्स, नंतर इंटरव्ह्यू आणि नंतर निवड, एवढे सगळे टप्पे UPSCमध्ये असतात.
तुम्ही पहिल्याच टप्प्यावरती छाननी का नाही लावत? बरं ठीक आहे, समजा प्रिलिम्सला खूप लोक पास होत असतील, मेन्सच्या इंटरव्ह्यूसाठी जी मुलं येतात किमान त्यांच्या कागदपत्रांची तपासणी तरी तुम्ही आधी करा. तुम्ही निवड झाल्यानंतर कागदपत्रांची तपासणी करून मग त्याच्याबद्दल इशारे आणि नोटिसा बजावणं हे त्या मुलाखतीसाठी आलेल्या एखाद्या जेन्युन व्यक्तीच्या हक्कावरती सुद्धा अन्याय होत नाहीये का? कारण विचार करा, 2022च्या त्या प्रिलिमला एखादा जेन्युन दिव्यांग सुद्धा रांगेमध्ये असेल, त्यानंही तयारी केली असेल, आपल्या अपंगत्वावर इतकी मात करत दिवस रात्र अभ्यास केला असेल, तो या व्यवस्थेमध्ये अधिकारी नाही होऊ शकला. पूजा खेडकर मात्र इतक्या बिनधास्तपणे, निर्लज्जपणे व्यवस्थेमध्ये शिरून इतका उन्मत्तपणा, मदमस्तपणा जी आहे ती दाखवत राहिली आणि केवळ सोशल माध्यमातल्या चर्चेमुळे तिच्यावरती कारवाई झाली. त्यामुळं UPSCचं हे प्रमाणपत्र, हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो? खरंच विचार करा की ही कारवाई पुरेशी आहे की नाही आणि हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून खरी बातमी लोकांच्यापर्यंत पोहोचावी आणि UPSC बद्दलची ही जी प्रश्न आहेत किंवा जे व्यवस्थेवरचे प्रश्न आहेत ते आपण सगळ्यांनीच मिळून विचारले पाहिजेत. त्याच्याबद्दल तुम्हाला काही म्हणायचं असेल तर त्या कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.